नमस्कार, एस एम आर न्यूजच्या हेडलाईन्समधून सनसनाटी बातमी. शुभमन गिल आणि सारा देशमुख पुन्हा एकत्र. लंडनमधील चॅरिटी डिनरचा व्हिडिओ व्हायरल. आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी लंडनमध्ये युवराज सिंगच्या युविकॉन फाउंडेशनच्या चॅरिटी डिनरमध्ये भारतीय कसोटी कर्णधार शुभमन गिल आणि सारा तेंडुलकर एकत्र दिसले. सचिन तेंडुलकर, विराट कोहली, क्रिस गेल, केविन पीटरसनसह त्यांच्यासह क्रिकेट दिग्गज उपस्थित होते. व्हायरल व्हिडिओनुसार गिल संघासह कार्यक्रमात आला तेव्हा सारा पहिल्या रांगेत होती. गिलने सुरुवातीला तिच्याकडे पाहिले नाही, पण टाळ्यांच्या कडकडाटात त्याची नजर सारावर स्थिरावली आणि त्याचा हा क्षण सोशल मीडियावर व्हायरल झाला. गिलच्या पाचशे पंच्याऐंशी धावांनी आणि विक्रमी कामगिरीनी इंग्लंड मालिकेत चर्चा आहेत, पण या फोटो व्हिडिओ अफेअरच्या अफवांना नवे वळण मिळाले. आजपासून लॉर्ड्सवर तिसरी कसोटी सुरू होते, पण गिल सारा चर्चा काय वळण घेणार? अधिक अपडेटसाठी एस एम आर न्यूजशी जोडलेले रहा. धन्यवाद.